त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता.
Oh my God, next Mia, how was your feeling bro?
हम इधर डोसा खाने आए हैं, चटनी के साथ खाने वाले.
क्या बात है, क्या बात है. नजमुल भाई, दिस
भाई फिलहाल जोरों की भूख लगी है, वेट कर रहे हैं, वाट बघतोय.
साहिल भाऊ, जेवण नजर हटना.
नाही, मी ते बघतोय आता वेटिंग. आणि
इथं आपण बघू शकतात भुक्कड लोक.
सगळ्यात भुक्कड तर हाच आहे.
आणि
तर गाईज, आज आमच्या कॉलेजमध्ये बुक एक्झिबिशन होता आणि खूप चांगल्या प्रकारे एक्झिबिशन झालेलं आहे. आणि सर्व काही एक्झिबिशन झाल्यानंतर आम्हाला रिफ्रेशमेंट भेटली आहे. इथं बघू शकता सगळी पोरं रिफ्रेशमेंटसाठी थांबलेली आहे. आज कॉलेजमध्ये बुक एक्झिबिशन होतं आणि तुम्ही तुमचा स्टॉल लावला आहे डोशाचा.
स्पेशल दुकान आमचा सातारकर डोसा सेंटर, अ, बोबाटे बंधू, छत्रपती शिवाजी महाराज चौक. अ, इथे आम्ही सकाळी मॉर्निंगला सहा ते अकरा वाजेपर्यंत आमचा स्टॉल असतो. तुम्हाला डोसाची ऑल व्हरायटीज जर कोणाला बघायची असेल किंवा खायची असेल तर तुम्ही नक्की आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोणावळा, लोणावळा स्टेशनच्या बाहेर तुम्ही येऊन अ, त्या गोष्टीचा स्वाद घेऊ शकता. तुम्ही नक्की यायला. कॉलेजचा फंक्शन असल्यामुळे आम्हाला इथं इन्व्हाइट केलं होतं की तुम्ही डोसा कसा तुमचा आहे तिकडे हे करण्यासाठी, तर आम्ही त्यासाठी आलो आहोत.
तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे डोसे बनवता भाऊ?
आपल्याकडे ना मसाला डोसा, साधा डोसा, चीज डोसा, बटर डोसा, मेयोनीज डोसा आहे. त्यानंतर आपल्याकडे चॉकलेट डोसा, कपल डोसा पण भेटतो चीजमध्ये. सातारकर स्पेशल डोसा पण आहे, चीज मेयोनीज वगैरे त्यामध्ये ॲड करतो. तंदूर डोसा पण आपण बनवतो.
आता हा कोणता डोसा बनवताय तुम्ही?
हा मसाला डोसा आहे, मसाला कट डोसा आहे.
आपण पाहू शकतो इथं. आता काय टाकले तुम्ही? कांदा. वर काय टाकलं ते?
हे बीट आहे, हे बीट आणि हे गाजर आहे. हा डोसा आहे ना पूर्ण हेल्दी कॉन्सेप्ट डोसा आहे, पूर्ण हेल्दी डोसा आहे.
हॅलो गाईज, तर तुम्हाला कसं वाटतंय डोसा खाऊन? फीडबॅक सांगा तुम्ही.
मी आधी पण ट्राय केलेला आहे, त्यामुळे खूप भारी लागतो. आम्ही त्यांच्या मेन जिथे जे आहे तिथे जाऊन खाल्लेलं आहे, खूप छान लागतं.
मी आज पहिल्यांदाच हा डोसा खातोय. मला यांची चव अप्रतिम लागलेली आहे. मी नक्कीच यांच्या काउंटरला भेट द्यायला जाईन.
भाऊ काय वाटतंय?
टेस्ट एकदम मस्त आहे.
एक नंबर मस्त आहे.
कॅम्प कॅम्पची फिलिंग येते का इथं पण थोडंसं? इथं नाव काय? दीपाली. दीपाली, कसं वाटलं डोसा खाऊन? बघा इथे सोडलं सोडलं पण नाही, एक घास पण नाही सोडलं. बघा इथं आता संपलंय बघा, एवढी भूक लागली. सेम ही पण. आणि अनुराधा बघा चालू आहे.
डोसा खूप छान होता, त्यामुळे आम्ही दोन खाल्ले.
त्यातल्या त्यात खोबऱ्याची चटणी जी होती ती अतिशय उत्तम होती आणि अ, छान होतं, फ्रेशमध्ये मिळालं, समाधान वाटलं आम्हाला.
आम्हाला रिफ्रेशमेंट डोसा भेटतोय आणि जया पहिल्या नंबरला आहे.
आता आमचं इकडं
एक्झिबिशन झालं आणि आम्ही डोसा खाण्यासाठी आलो दुपारी.
तर गाईज, हे बघा, माझ्यासाठी स्पेशल स्पंज डोसा बनवला आहे या भाऊंनी. तर गाईज, आपण इथं पाहू शकताय, सर्वांनी डोसाच ऑर्डर केलेला आहे आज. आज डोसा स्पेशल आहे. ठेवल्या भाऊनी मला स्पेशल स्पंज डोसा बन डोसा बनवून दिलाय, तुम्ही बघू शकताय.
नाहीच आहे हो.
तेच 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 माझा हात थरथर करतोय, कापायला लागला. आता आम्ही डोसा खाणार आहे, खूप मजा येणार आहे आम्हाला.
नमस्कार, माझं नाव जयवंत दळवी आणि आज आमच्या कार्य कॉलेजमध्ये बुक एक्झिबिशनचा कार्यक्रम झाला आणि बुक बुक एक्झिबिशनच्या कार्यक्रमानंतर आम्हाला अत्यंत भारी अशी कॅन्टीनमध्ये एक छोटीशी ट्रीट देण्यात आलेली आहे. सो मी जे आपल्या लायब्ररी डिपार्टमेंटचे हेड आहेत श्रीकांत होगले सर आणि त्यांची पूर्ण टीमचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इतका भारी ट्रीट दिली या ठिकाणी.
डोशाची ट्रीट दिलेली आहे, so thank you so much sir.
Thank you सर्वांना, टीचर्स लोकांना.
जय डोसा, जय डोसा, डोसा खाऊन भारी वाटलं.
जय डोसा. आणि आफ्टरनून एव्हरीवन, माझं नाव जयवंत दळवी आणि आणि आज आमच्या कॉलेजमध्ये पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला, म्हणजेच बुक एक्झिबिशन हा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये विविध प्रकारचे बुक संग्रह हे आमच्या लायब्ररीमध्ये ठेवलेले होते. त्याच्यातून आम्हाला बहुतेक भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या होत्या आणि आम्ही याच्या अगोदर त्या कधीच बघितलेल्या नव्हत्या, परंतु आज आम्हाला प्रत्यक्ष त्या समोर ठेवल्यामुळे बघायला मिळाल्या. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आमचे विद्यार्थी इथं सरांनी आम्हाला दुपारच्या वेळेत लायब्ररीचे जे हेड आहेत श्रीकांत भोगले सर आणि त्यांची पूर्ण टीम यांच्याकडून आम्हाला एक छोटीशी ट्रीट भेटलेली आहे. सो त्याचा आनंद घेताना आमचे सगळे विद्यार्थी इथं बसलेले आहेत. तुम्हीही तुमच्या महाविद्यालयात असा वेगळे कार्यक्रम घेत जावा. धन्यवाद. आणि
दोन तिथे आपले ढीग पडले. Plate two in one.
Plate two A plate two आम्ही प्लेट टू.
Plate one take two. चल चल चल, स्टार्ट बस करणार करून.
ए गुड आफ्टरनून एव्हरीवन, माझं नाव जयवंत दळवी आणि आज आमच्या कॉलेजमध्ये पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला. म्हणजेच त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आमचे विद्यार्थी इथं सरांनी आम्हाला दुपारच्या वेळेत म्हणजे मेन म्हणजे तर लायब्ररीचे जे हेड आहेत श्रीकांत भोगले सर आणि त्यांची पूर्ण टीम यांच्याकडून आम्हाला एक छोटीशी ट्रीट भेटलेली आहे. सो त्याचा आणि आनंद घेताना आमचे सगळे विद्यार्थी इथं बसलेले आहेत आणि तुम्हीही तुमच्या महाविद्यालयात असा वेगळे कार्यक्रम घेत जावा आणि धन्यवाद.
I D card काय?
तू एवढा का ताट बसलाय?
Hello everyone, so myself Jaywant Dalvi आणि
और हमारे दिल्ली वाले
सरापाशी जायचं भावा, तुम्हाला मेडिकल.
दिल्ली वाले जयवंत बाबू, ए दिल्ली वाले जयवंत बाबू.
दिल्ली वाले पराठे वाले, दिल्ली वाले जयवंत बाबू पराठे खाते हुए.
आणि
अभी उनको.
पराठे.
ए, काय धमकी धमकी देते का?
एक बाईट का? एक बाईट का?